अळूच्या पानापासून फक्त अळूवडीच कशाला बनवा अशी काहीतरी एकदम नवीन recipe जी न खाणारीसुद्धा अशी आवडीने खातील. चला मग आज अळूच्या पानापासून एकदम नवीन आणि भन्नाट recipe बनवूया. तर सर्वात अगोदर मिक्सर जारमध्ये सात ते आठ मिरच्या टाकून घ्यायच्यात. त्यामध्ये भरपूर साऱ्या लसणाच्या पाकळ्या घालून घेऊया आणि काय करायचं आपल्याला मिक्सरला छान असं बारीक वाटून घ्यायचं, एकदम अशी बारीक वाटून घेऊया. आता एका बाउलमध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचे. ते साधारणतः एक वाटी इथे मी बेसन पीठ टाकून घेत आहे. एक वाटी बेसन पीठ यामध्ये आता आपण जे मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ना ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही जिरे अशी मिरचीच्या वाटणामध्ये पण टाकून फिरवू शकता. त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्याचबरोबर हळद आणि वरतून अशी कोथिंबीर घालायची. हवं तर यामध्ये तुम्ही धने पावडर, तुम्हाला जेवढे मसाले आवडतात ते तुम्ही टाकू शकता किंवा लाल तिखट पण टाकू शकता. मिक्स करायचे आणि याचा असं एक यामध्ये आपल्याला पाणी टाकून असं थोडासा पातळ डो बनवून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण भजीसाठी पीठ करतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा पद्धतीचं हे तयार झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही, एकदम मध्यम. आता इथे घेतले आहेत हे चिमकुऱ्याची पानं. बरेच ठिकाणी याला चिमकुऱ्याची पानं किंवा aluchi पानं पण म्हटले जातात. आमच्याकडे याला चिमकुऱ्याची पानं म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे पानं आहेत एकदम छोटे छोटे आहेत. हे पानं अगोदर स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याच्या ज्या साईडच्या काड्या असतात त्या आपण काढून घेतल्यात. आता जे आपण बेसन पिठाचं मिश्रण करून घेतलं आहे त्यामध्ये हे एक छोटं पान टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशी मोठाली पानं असतील तर ते तुम्ही ते कट पण करू शकता. माझ्याकडे छोटे छोटेच होते त्यामुळे मी छोटाले त्याला कट काही वगैरे केलं नाही. तसंच या बेसन पिठामध्ये बुडवून घेत आहे. तर हे पहा दोन्ही बाजूने आपल्याला हे पीठ असं लागेल इतपत याला छान असं बुडवून घ्यायचं आहे आणि लगेच तेलामध्ये टाकून घ्यायचं. छान असं दोन्ही बाजूने याला लालसर कलर येईपर्यंत असं क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही याआधी कधी अशा पद्धतीची अळूच्या पानाची recipe खाल्ली का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली नसेल ना तर एकदा नक्कीच बनवून बघा, खायला एक नंबर लागते. असं छान क्रिस्पी होईपर्यंत त्याला मी तळून घेतलं आहे आणि अशाच पद्धतीने बाकीचेही पण मी तळून घेणार आहे. तर इथं तयार आहे इथं आपलं अळूचं पान, याला पान म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. तुम्ही पण अशा पद्धतीने बनवून बघा. या इथे मी सगळे तळून घेतले. तर recipe कशी वाटली सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.